आपल्या घरात तुळस असणं ही आपल्या संस्कृतीची ओळख आहे. पण एक गोष्ट आहे जी आपण अनेकदा दुर्लक्षित करतो, ती म्हणजे रोज तुळशीला दिवा लावणं. काही लोक म्हणतात की यामुळे लक्ष्मी मातेची कृपा होते, तर काही जण म्हणतात की त्यामुळे घरात शांतता राहते. पण खरं काय आणि नक्की तुळशीसमोर दररोज दिवा लावल्याने कोणत्या गोष्टी घडतात याबद्दलच चला आज आपण सविस्तर जाणून घेऊया. सोबतच हा दिवा लावण्याचे फायदे काय, तो दिवा कसा, कुठे आणि कधी लावावा हे सगळंच चला सविस्तर समजून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. खरं तर तुळशीला दररोज दिवा लावणं हे छोटंसं काम रोज केलं तर आपल्या जीवनात मोठे बदल घडू शकतात असं सांगितलं जातं. दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, शुभं करोती म्हणा, हे गीत आपल्या सर्वांच्या परिचयाचं आहे. सायंकाळ झाली की देवापाशी आणि तुळशीपाशी दिवा लावणं हा आपल्यावर झालेला संस्कार आहे. दिव्याची ज्योत देवाजवळच नाही तर आपल्या मनातही प्रकाश पाडते असं म्हणतात. मग आता दररोज तुळशीसमोर दिवा लावल्याने कोणत्या गोष्टी घडतात? तर तुळस ही एक अत्यंत पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा देणारी वनस्पती मानली जाते. तिच्याजवळ रोज दिवा लावल्यानं वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. विशेषतः संध्याकाळच्या वेळी तुळशीजवळ दिवा लावल्यानं घरातील शांतता आणि समाधान वाढतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शास्त्रानुसार तुळशीला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. त्यामुळे दररोज तुळशीसमोर दिवा लावल्यानं लक्ष्मीचा आशीर्वाद लाभतो. शिवाय आर्थिक संकट दूर होतात, व्यवसायात वाढ होते आणि घरात धनसंपत्ती टिकून राहते. याचबरोबर तुळशीच्या वृंदावनात रोज दिवा लावल्यास पितरांना शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. त्यामुळे पितृदोष, कुंडलीतील काही दोष, वाईट स्वप्न आणि मानसिक अस्वस्थता यांपासून आपल्याला सुटका मिळते. याही व्यतिरिक्त तुळशीची झाडं ही हवा शुद्ध करतात. दिवा लावताना आपण ओम किंवा रामनामाचा जप केला तर आपल्याला मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत मिळते. त्यासोबतच तुळशीच्या आजूबाजूला नियमितपणे असणं श्वसनाच्या तक्रारी, सर्दी, खोकला आणि ताप यांपासून आपल्याला संरक्षण मिळतं. काही धार्मिक ग्रंथांमध्ये असं सांगितलंय की तुळशीजवळ दिवा लावत राहिल्यास वंशवृद्धी होते. संतती प्राप्तीची इच्छा असणाऱ्या जोडप्यांनी दररोज तुळशीजवळ दिवा आवर्जून लावावा असं शास्त्र सांगतं. त्याचबरोबर विवाहानंतर स्त्रियांनी दररोज तुळशीसमोर दिवा लावावा असं परंपरेत सांगितलंय. त्यामुळे तिचं सौभाग्य टिकतं, पतीचं आयुष्य वाढतं आणि वैवाहिक जीवन सुखी राहतं. शिवाय तुळशीसमोर दिवा लावल्यानं देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांची विशेष कृपादृष्टी आपल्याला मिळते. त्यामुळे भक्तिभाव वाढतो, चित्त शांत राहतं आणि आध्यात्मिक प्रगती होते. तर या सर्व गोष्टी एकत्र दररोज तुळशीसमोर दिवा लावल्याने घडत असतात.
मात्र हा दिवा कसा लावावा? तर दिवा नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचाच असावा. दिवा तुळशीच्या उजव्या बाजूला ठेवावा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर दिवा लावणं हे अधिक शुभ मानलं जातं. मात्र तुळशीसमोर दिवा लावताना ओम तुलसमय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आवर्जून करावा. याचबरोबर तुळशीला हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. तिला लक्ष्मी स्वरूपही मानलं जातं. भगवान श्री हरी विष्णूंची पूजा तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. ज्या घरात तुळशीची पूजा होते त्या घरात कधीच दारिद्र्य येत नाही. माता लक्ष्मी त्या घरात निवास करते. रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावल्यामुळे केवळ संपन्नताच येत नाही तर सुख, समृद्धी, आरोग्यही लाभतं. परंतु शास्त्रात तुळशीजवळ दिवा लावण्याचे काही नियम आहेत. तुळशीला दिवा लावताना काही नियम पाळल्यास त्याचा प्रभाव अधिक शुभ आणि शक्तिशाली आणि फलदायी ठरू शकतो. मग तुळशीला दिवा लावण्याचे महत्त्वाचे नियम कोणते? तर tulshi वृंदावन हे शक्यतो पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेला असावं. दिवा लावताना तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावं. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तानंतर तुळशीला दिवा लावावा. दिवा लावताना ओम श्री तुलसे नमः, ओम विष्णवे नमः, ओम नारायणाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय अशा मंत्रांचा जप करता येऊ शकतो. यामुळे आध्यात्मिक ऊर्जा वाढते. संध्याकाळी तुळशीची पानं तोडणं हे वर्ज्य आहे. फक्त सकाळी सूर्य उगवल्यानंतरच तुळशीची पानं तोडावी. त्याचबरोबर स्नान केल्यानंतरच तुळशीला हात लावावा, तुळशीला दिवा लावावा. स्त्रियांनी मासिक धर्माच्या वेळेस तुळशीला स्पर्श करू नये. दिवा देखील दुसऱ्यांच्या मदतीनंच लावावा. याचबरोबर तुळशीच्या आसपास नेहमी स्वच्छता ठेवावी. तुळशी पुढे रांगोळी काढावी आणि ताज्या फुलांनी सजवावं. आणि तुळशीला दिवा लावायचा झाल्यास तो पूजा झाल्यावरच लावावा. आधी तुळशीला पाणी घालावं, हळद कुंकू लावावं, फुलं वाहावीत आणि मगच दिवा प्रज्वलित करावा. आता कोणत्या दिवशी तुळशीसमोर दिवा लावू नये? तर एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करत नाहीत. मात्र त्या दिवशी दिवा लावायचा असेल तर तुळशीला स्पर्श न करताच तुळशीसमोर दिवा लावावा. काही परंपरानुसार अमावस्येला तुळशीला पाणी घालणं टाळलं जातं. त्याचबरोबर tulshi विवाहानंतर तुळशीला विश्रांती देतात. त्या काळात सुद्धा तुळशीला पाणी घालणं किंवा दिवा लावणं हे काही घरांमध्ये थांबवलं जातं. तर अशा पद्धतीचे हे नियम आहेत जे तुळशीला दिवा लावताना पाळले जातात. आता तुळशीसमोर दिवा लावायचा झाल्यास एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवावी. तुळशीला दिवा लावत असताना त्या दिव्याच्या खाली आसन ठेवावं. हे आसन तांदळाचं असावं, कारण तांदूळ हे शुद्धतेचं प्रतीक आहे तर दिवा हे पूर्णत्वाचं प्रतीक आहे. दिव्याखाली तांदळाचं आसन ठेवल्यानं ती शुद्धता आणि पवित्रता आपल्या मनात जागृत होते. तुळशीच्या सानिध्यात घालवलेले क्षण आपल्याला प्राणवायू पुरवतात आणि मांगल्य आपल्या जीवनात पेरतात असा समज आहे. तर मंडळी, तुळशीला रोज दिवा लावणं हे फक्त एक धार्मिक कृत्यच नाही तर त्यामागे आरोग्य, मानसिक शांतता, धनसमृद्धी आणि घरात सुखशांती टिकवण्याचे मोठे फायदे लपलेले आहेत. दिवा लावण्यासाठी फार मोठी पूजा, वेळ किंवा खर्च लागत नाही, पण त्याचे परिणाम मात्र मोठे आणि दीर्घकालीन असू शकतात.
हा एक छोटासा दिवा आहे, पण तो मोठं पुण्य देणारा आहे. तुमचं घर, मन आणि आयुष्य दिव्यासारखं उजळून निघो हीच तुळशी मातेजवळ प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या शुभ विषयासोबत. तोवर तुळशीला दिवा लावायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.